सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी ती रायगडमधून. पाली भूतवली धरण परिसरातील दरीमध्ये मृतदेह आढळलाय. माथेरान परिसरातली ही घटना आहे. या प्रकरणी तपास सुरू करण्यात आलेला आहे. बेपत्ता असलेल्या सूरज सिंगचा हा मृतदेह असल्याची भीती व्यक्त केली जाते. डॉकयार्ड नौदलातून सूरज सिंग हा रहस्यमयरित्या बेपत्ता झाला होता. त्याचा हा मृतदेह असल्याची भीती व्यक्त केली जाते आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मेहबूब जमादार यांच्याकडून. मेहबूब, काय अधिक माहिती?
अ, साधारण आठ दिवसापूर्वी सूरज सिंग चव्हाण हा जो जवान आहे हा मूळचा राजस्थानचा जवान आहे, परंतु त्याची बदली अ, मुंबई डॉकयार्ड येथे अ, झाली होती.
हम्म.
नौदलाचा जवान आहे, नौदलच्या मुंबई डॉकयार्ड अ, विभागात त्याची बदली झाली होती व तो आठ दिवसापूर्वी या ठिकाणी नेरळ अ, म्हणजे माथेरान परिसरातला जंगल भाग ट्रेकिंगसाठी तो आला होता असं पूर्ण समजतंय. आणि त्याचा अ, जो आठ दिवसापूर्वी जो बेपत्ता झाला आहे त्यामुळं शेवटचं त्याचं फोनचं लोकेशन होतं ते भिवपुरी स्टेशन, अ, कर्जत ते नेरळ दरम्यान भिवपुरी स्टेशन आहे, ते शेवटचं लोकेशन सापडत होतं आणि त्याच्यानंतर त्याचा फोनही बंद झालेला होता.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे नौदलाने नातेवाईकांनी त्याला कॉल केले, फोन सापडत नाही, म्हणजे कॉल उचलत नाही, फोन नाही लागत, लोकेशन सापडत नाही, काही नाही. म्हणून नौदलाने आणि नेरळ पोलिसांनी आणि नातेवाईकांनी आठ दिवसापासून शोध घेतला ह्या परिसरामध्ये, पण कुठंच, अ, ना माथेरानमध्ये ना कुठेही त्याचा पत्ता लागला नाही.
हम्म. हम्म.
आणि आज मात्र, अ, अ, त्या, या ठिकाणी माथेरानच्या खालच्या बाजूस ज्या टेकड्या आहेत तर तिथे पाली भूतवली म्हणून धरण आहे, त्या धरणाच्या, अ, परिसरात एक सातोबा मंदिर आहे, त्याच्या पाठीमागे पन्नास फूट खोल दरीमध्ये हा मृतदेह सापडला आहे.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. हम्म, हम्म.
येथे आता माथेरानची सह्याद्री रेस्क्यू टीम व नेरळ पोलिसांचं पथक या मृताच्या मृतदेहाच्या ठिकाणी पोहोचतंय.
हम्म.
तिथं पोहोचणं खूप अवघड आहे, कारण कुठेही मानवी वस्ती आणि रस्ते कुठेही नाहीये या परिसरामध्ये.
हम्म. हम्म.
तर या ठिकाणी पोहोचतंय व त्या मृतदेहाला आता वर काढून म्हणजे, अ, वरती आणून, अ, हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्याचं कामही खूप डिफिकल्ट आहे.
हम्म, हम्म.
परंतु हे प्रयत्न नेरळ पोलीस व माथेरान पोलिसांचे आता, अ, व सह्याद्री रेस्क्यू टीमचे चालू आहेत.
हम्म, हम्म, हम्म. नक्की, धन्यवाद मेहबूब आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. माथेरान परिसरात पाली भूतवली धरण परिसरातल्या दरीमध्ये हा मृतदेह आढळलेला आहे.